नमस्कार, एस पी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाच्या शेंगा. त्यासाठी इथे मी ओला नारळ किसून घेतलेला आहे, गूळ, वेलची पावडर, थोडंसं चवीपुरतं मीठ. इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजूगर, बदाम, पिस्ता, चारोळी आणि बेदाणे, तूप आणि केशर. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ. सुरुवातीला आपण शेंगांचं सारण तयार करून घेऊया. इथे आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया आणि तूप असं व्यवस्थित कढईला लावून घेऊया. आता आपण यामध्ये घालणार आहोत ड्रायफ्रूट्स आणि ते तेलावर सॉरी तुपावर व्यवस्थित परतून घेऊया. तुपावर परतल्यामुळे ते आपल्याला खाताना असे कच्चे लागत नाही आणि त्यांची चव देखील छान येते. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत खोबरं. मिनिटभर आपण खोबरं देखील व्यवस्थित आधी परतून घेऊया आणि त्यानंतर आपण त्यामध्ये गूळ घालून घेऊया. इथे बाजूला आपण तांदळाचं पीठ भिजवण्यासाठी पाणी तापत ठेवलेलं आहे. छान उकळ काढून आपण ती पिठात घालून छान पीठ देखील आपण मळून घेणार आहोत. खोबरं आपलं छान परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूया गूळ आणि वेलची पावडर आणि अगदी चिमूटभर मीठ आणि गूळ वितळेपर्यंत आपण ते छान असं परतून घेऊया. मी यामध्ये थोडंसं तूप घालून घेते आहे.
आपलं गूळ आणि खोबरं एकत्र होईस्तवर आपण पीठ छान भिजवून घेऊया. इथे आपण पिठामध्ये देखील थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि आता आपण यामध्ये कडकडीत गरम पाणी घालून पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये पीठ घालून त्याची उकड देखील काढून घेऊ शकता. मी ते लागेल तसं थोडं पाणी घालून घेते आहे. गरम पाणी असल्यामुळे आपण डायरेक्टली त्यामध्ये हात घालणार नाही आहोत. थोडंसं पाणी घालून असं मिक्स करून घेऊया. पीठ थंड झालं की आपण ते छान मळून घेऊया. तोपर्यंत आपण आपल्या पिठावर पाच मिनटं झाकण ठेवून ते थोडं मुरून देऊया. आपलं सुरण देखील छान तयार झालेलं आहे. दहा मिनटं झालेली आहेत. आपलं पीठ थोडं थंड झालेलं आहे. आता आपण ते छान मळून घेऊया. आता मी इथे हा पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. आपण त्याचे छोटे गोळे करून घेणार आहोत. आपली ही छोटी गोळी तयार झालेली आहे. आता आपण माझ्याकडे इथे करंजीचा साचा आहे, त्यासाठी इथे मी आधी थोडंसं तूप लावून घेते. दोन्ही बाजूंना आपण छान तूप लावून घेऊया आणि ही गोळी जी आहे ती आपण इथे ठेवून हे मशीन असं प्रेस करूया.
तयार झाली आहे आपली करंजीची पाकळी. आता आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या हे असं ठेवून त्यामध्ये तयार केलेलं सारण घालून घेऊया आणि हे जे आहे ते विरुद्ध दिशेने असं प्रेस करून उरलेलं पीठ बाजूला येतं आणि आपली आपली तयार झालेली शेंग अशा प्रकारे बाहेर येते. आपण अशा प्रकारे सर्व शेंगा करून घेऊया. खूप छान साचा आहे. आपण शेंगा किंवा करंजा देखील ह्याच्यामध्ये छान तयार करू शकतो. इथे गोळी ठेवून त्याची पुरी तयार करून आपण इथे साच्यात ठेवून छान अशी आपली करंजी किंवा शेंगा आपण त्यात तयार करू शकतो. हे ऑनलाईन देखील उपलब्ध आहे. तुम्ही मीशो किंवा फ्लिपकार्टवरून घेऊ शकता. आता आपण ह्या जाळीमध्ये सर्व आपल्या शेंगा ज्या आहेत त्या काढून घेऊया. इथे मी ह्या सर्व शेंगा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यावर केशरची कांडी लावून घेणार आहोत. दिसायला खूप छान दिसते म्हणून आपण एक एक त्यावर आता केशरची कांडी लावून घेऊया. केशरची कांडी लावताना ती ओली करून लावायची, त्यामुळे ती छान अशी आपण ज्यावेळी उकळ काढतो किंवा आपण आता शेंगा शिजवून घेणार आहोत त्या शिजत असताना त्याचा कलर असतो तो छान त्या शेंगेवर उतरतो. त्यामुळे केशरची कांडी ज्यावेळी आपण लावतो मोदकावर किंवा अशा प्रकारच्या कोणत्याही पदार्थावर, त्यावेळी ती नेहमी ओली करून घ्यायची आणि नंतरच लावायची. आपल्या सर्व शेंगांना आता केशर लावून झालेलं आहे. आपण पाणी उकळत ठेवलं आहे. आता त्यामध्ये ह्या शेंगा शिजण्यासाठी आपण दहा ते पंधरा मिनटं ठेवणार आहोत. इथे मी मगाशीच पाणी उकळायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये आता आपल्या शेंगा आहेत त्या आपण ठेवून घेऊया आणि त्यावर थोडासा पाण्याचा फपका मारून आता झाकण ठेवूया. साधारण दहा ते पंधरा मिनटं आपण आता त्या शिजवून घेणार आहोत. दहा मिनटं झालेली आहेत आणि आपल्या शेंगा देखील छान शिजलेल्या आहेत. आपण गॅस बंद करूया आणि त्या काढून घेऊया. तयार आहेत आपल्या ओल्या नारळाच्या शेंगा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.